हॅलो, नमस्कार. आज आपण छान अशी दोडक्याची भाजी बनवणार आहेत. दोडक्याची भाजी सहसा मुलांना किंवा घरच्यांना आवडतच नाही, पण भाजी आपल्याला करायचीच असते काहीतरी वेगळं वेगळं म्हणून. तुरीची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली होती, भिजवलेली नाही आहे. दोडके मी वरचं साल काढून कापून घेतले होते गोल किंवा मग आपण आपल्या पद्धतीने कट करून घेऊ शकतो. स्वच्छ धुतले आणि मीठ टाकून हळद टाकून मी त्यांना एक वाफ किंवा दोन वाफ काढून घेणार आहे, म्हणजे शिट्टी करून घ्यायची आपल्याला. चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. पाणी घालायचं, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे आपल्याला त्यामध्ये. आणि कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या जरी झाल्या ना तरी डाळ शिजून जाते. एकदम जास्त नाही शिजवायची आहे, कमीच राहू द्यायची आपल्याला. इथे मी मसाला तयार करते. थोडेसे शेंगदाणे, लसूणच्या कापळ्या घेतल्या आहेत 4-5 आणि हिरवी मिरची घेतली आहे 3. छान वाटण करून घ्यायचं आहे. आता डाळ शिजली आहे आणि आपला दोडकाही शिजला आहे, म्हणून आता फोडणीला तयारी करूया. फोडणीसाठी तेल घातलं आहे कढाईमध्ये. मोहरीचं छान तडतडली आहे, त्यात जिरं टाकायचं आहे आणि आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला आपल्याला त्यात ॲड करायचा आहे. हिरव्या मसाल्याचीच नाही आहे, फक्त मी चव यावी म्हणून मग थोडंसं घेतलं आहे आणि दाटसरपणा पण येतो छान. इथे मी लाल तिखटही टाकणार आहे. मसाला आधी मी छान भाजून घेते. तेल बघू शकताय तुम्ही, साईड साईडने तेल येतं आहे. शेंगदाणे असले म्हटल्यावर भाजीला अजून जास्त तेल येतं. हळद मी थोडीशी घेतली आहे. धनेपूड टाकायचं आहे, लाल तिखट आपल्याला जेवढी तिखट पाहिजे असली ना तेवढे आपण घेऊ शकतो. आपल्या चवीनुसार आपल्याला टाकायचं आहे. तिथे छान परतवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये एकत्र. 2 ते 3 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मसाला जर चिकटत असेल ना तर मग आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे. आणि मस्त ग्रेव्हीसारखं तयार झालं आहे. 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ते थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी आणि आपण जे शिजवून घेतलं ते डाळ आणि दोडके ते आपल्याला त्यात ॲड करून घ्यायचं आहे. अशी भाजी ना चवीला अगदी छान लागते. आपण पातळ रसा भाजी म्हणून करू शकतो. आमच्या इथे रात्रीच्या जेवणात पातळच असते. नेहमी नेहमी डाळ करण्यापेक्षा असं आपण काहीतरी वेगळं करू शकतो. आणि खायला म्हणजे आपल्याकडे एक भाजी एक्स्ट्रा बनवायला ऑप्शन येऊन जातो. मस्त छान इथे भाजी शिजते. 5-7 मिनटं मी उकळी काढून घेतली आणि वरतून अजून थोडी कोथिंबीर टाकली आहे. वा, काय छान भाजी दिसते ना, चवीलाही तेवढी छान होती. भाजी इथे शिजून झाली आहे. मी याच्यासोबत भात आणि चपात्या करणार आहे. तुम्ही भाकरी किंवा फक्त भातासोबतही खाऊन घेऊ शकता. इथे चपात्याही माझ्या रेडी होत आहे आणि मस्त जेवणाचा आमचं मेनू तयार झाला आहे. कसं वाटलं मला नक्की सांगा. Thank you for watching. Bye.